Hello and welcome back to our YouTube channel. आज आहे खूप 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 म्हणजे खूप स्पेशल डे आणि खूप मोठा दिवस आहे आज प्राचीसाठी, कारण की आज आहे प्राचीचा बर्थडे.
बर्थडे. सो मी खूप एक्सायटेड असते माझ्या बर्थडेसाठी प्रत्येकच वर्षी. सूरजला माहिती आहे की किती एक्सायटेड असते आणि किती.
अँड एवढं एक्सायटेड असते की माझे सर्व सरप्राईज असतात पोपट करते ती.
बट यावेळेस एक्साइटमेंट एवढी नव्हती मला बर्थडेची, कारण काय ऑलरेडी आमची बर्थडे ट्रिप आहे ती झालेली होती. जसं तुम्ही व्लॉग्समध्ये बघितलेलं असेल तर आम्ही माझ्या बर्थडेच्या ट्रिपसाठी आम्हाला असं जायचं होतं कुठे ना कुठे. प्रत्येक वर्षी आम्ही बर्थडेला जातो. सो म्हणून आम्ही लडाख ट्रिप प्लॅन केली होती सूरजनी माझ्यासाठी. सो ती लडाख ट्रिप झाली आणि त्याच्यानंतर आल्यानंतर असं झालं झालं की यार सगळं झालं आता.
<laughs>
<laughs> सो आजच्या दिवसाची आम्ही सुट्टी नाही घेतली आणि मेनली तर काल असं झालं की आम्हाला असं वाटलं की माझा बर्थडे सेलिब्रेट नाही होणार आहे, कारण की अचानक आम्हाला पुण्याला जावं लागलं.
हम्म.
आजींची तब्येत थोडीशी बिघडली होती, बट त्याच्यानंतर त्या नॉर्मलाइज झाल्या. सो त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की आज
आज बर्थडे सेलिब्रेट करूयात, कारण की काल तर आम्ही म्हणजे खूप घाबरलेलो होतो. अचानकच पुण्याला गेलो, रात्री खूप उशिरा आलोय परत. अँड बट सर्व गोष्टी नाही झालंय
म्हणून मिडनाईट सेलिब्रेशन नाही झालं आमचं, कारण काय कोणीच त्या मूडमध्ये पण नव्हतं की मिडनाईट सेलिब्रेशन होईल असं.
करेक्ट.
सो it's okay, काही काही गोष्टी असतात त्या आपण नाही काही करू शकत त्यांचं.
बट आता सर्व गोष्टी नॉर्मलाइज झाल्या. आजीची तब्येत छान झालेली आहे. आजी आता खूप नॉर्मल बिहेव करताय.
आज आम्ही सकाळपासून सुट्टी सुद्धा नव्हती घेतली.
नव्हती घेतली.
आज आमचं दोघांचं वर्किंग होतं. रिझन बिंग की आम्ही एवढ्या दिवस सुट्टी टाकली होती लडाख ट्रिपसाठी. सो आज सुट्टी घेणं पॉसिबलच नव्हतं आमच्या दोघांना सुद्धा, म्हणून आम्ही दोघांनी पण वर्क फ्रॉम होम केलंय.
पॉसिबल.
हाफ डे सुट्टी घेतली आहे आणि त्यानंतर आता आम्ही चाललोय बाहेर. सो आम्ही आलो आता मम्मी आणि दादाला घ्यायला.
या या आतमध्ये.
अशी बड्डे गर्ल.
सॉरी, गाडी खूप खराब आहे. दादा, तू माझ्यासाठी काय आणलं दाखव. तेव्हा दादाने माझ्यासाठी फुल आणलंय आणि सूरज हसतोय. का सूरज का हसतोय?
निखिल, नक्की तूच आणलाय ना? कमेंट नको यायला.
अरे बाबा, मी चाललंय.
याला वाटतंय सारखं सारखं
मला कोण फुल देईल?
हा, तेच म्हटलं तुला कोणीतरी दिलं असेल.
मला कसं काय कोण देईल?
देऊ शकतात कस.
देणारे भरपूर आहेत रे तुला.
दादा, मला कमेंट आली ना फक्त की हे तर माझं आहे.
नाही नाही.
समजलं का?
काय पण अफवा उडवू नको.
खरंय तेच बोलतोय, मला तर डाऊट आहे, शंभर टक्के डाऊट आहे.
अरे एवढा हसून हसून बोलतो ना, म्हणतोय मला काय बोलतो माहिती का, मी व्हिडिओ मध्ये घेत होती तर मला म्हणतो हे असं दाखवू नको, कोणतरी बोलेल की अरे हे तर मी दिलेलं याला म्हणून.
बघू ना उद्या येईल कमेंट. निखिल काय वाटतं?
वजन नाही काय, वजन त्याच्यावर आहे. आठ नऊ तुला जसं पाहिजे तसं.
थांब आता प्राची तुझा चान्स. प्राची तू अगं तू टाक ना तुझा दुसरा चान्स.
तू फेकू शकतो असं आहे. माझा आहे
हा अरे बापरे,
राहिले ना, होतोय का?
हलका घे, हलका घे, हलका घे.
जास्त जड नको घेऊ. आता एक अजून एक चान्स पण फोडायला. पॉइंट दिसतात बघ दादा. आठ प्राचीचे आठ, तुझे नऊ, आता सूरजचे.
सरळ पडायला पाहिजे.
मजा येते का मम्मी? तू खेळणार?
अरे त्या बा- बाकीच्या लोकांसमोर शायनिंग मारणं कमी करायला सांग. एकदा स्ट्राईक झाली तर लगेच लोकांसमोर शायनिंग मारायला लागलो.
ए मी आहे मी.
गेला का?
आता बघा, आता जो शायनिंग मारत होता ना आता.
टाक टाक. अरे रे, काय झालं, काय झालं? करायला लागेल आता.
परत जिंकेल ना मी.
अरे वाटतं का जिंकेल? ओ हो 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 हो,
काय झालं? स्ट्राईक झालं रे.
घेऊन गेला की बॉल घेऊन घे तुझा. याचा ना बाजूला गेला. अरे झालंच ना.
काहीतरी तिकडे त्या गेम मध्ये फॉल्ट
दादा आपण दोघं सेम सेम आहे, सेव्हन्टी फाय सेव्हन्टी फाय.
सुरत सुरतचा खाली गेला पाहिजे.
हे सुरत.
झालं, जिंकलो. तुमच्यापेक्षा जास्त.
मी जिंकले.
ती माझे.
जिंकले का?
कोण जिंक कोण जिंकलं सांग? मी जिंकलोय.
बघा, माझ्यासाठी आणलेली काजू कतली खाते. सो फायनली आम्ही आता आलोय परत घरी आणि आम्ही गेलेलो seawoods mall.
बॉलिंग करायला.
येस, आणि तुम्ही बघितलं असेल, खूप मजा आली, खूप म्हणजे खूप मजा आली.
आणि मी जिंकलोय, मी जिंकलोय तर
नेहमी मी जिंकते, आज तू जिंकलायस.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, बट तरी सूरज जिंकलाय.
हा,
ते माझं थोडंसं एक चुकलं ना म्हणून तू जिंकलं, नाही तर मी जिंकली असते.
मी खूप प्रयत्न केला प्राचीला जिंकवायचा,
<laughs> पण खूप मजा आली. दादा सुद्धा आलेला, मम्मी आणि दादाला घेऊन गेलेलो. आई पप्पा आले नव्हते कारण काय घरी थोडंसं काम होतं, म्हणून आई बोलल्या की तुम्ही जाऊन या, आणि तसंही आम्हाला बॉलिंग करायची नाहीये. सो आता मी परत घरी आलोय, आता परत मी चेंज करणार आहे, मग आम्ही ऑप्शन करणार आहोत आणि मग परत आम्ही जाणार आहोत डिनर करण्यासाठी.
डिनर करायला.
हॅपी बर्थडे बेटा.
Thank you.
सुखी राहा, सगळ्या इच्छा पूर्ण हो तुझ्या.
केक कुठे आहे?
आणलाय ना? Thank you.
देवाकडे ठेवू. काय नका देऊ, तुमचं गिफ्ट मिळालं मला, ते ना आपण नंतर घेऊया.
हा,
नका देऊ, राहू द्या राहू द्या राहू द्या.
आगे का?
अहो राहू द्या, दिले ना तुम्ही बाप, आईने दिले मला गिफ्ट.
काय काय खरेदी काय केलं ते सांग मला.
खरेदी करायला वेळ नाही मिळाला, आपण उद्या जाऊ परत खरेदी करायला.
अरे ती काय तू बर एवढा वेळ जाऊन उपयोग काय मग?
वेळच नाही भेटला.
उद्या जाऊ ना आई तुम्ही.
तुम्ही दुपारी गेले चार वाजे ते.
फक्त फिरून आले बघा ना, काही घेतलं नाही शॉपिंग.
आपण जाऊ उद्या परत. आलेला आहे ना, आम्ही आज गेलेलो विंगोच्या इथे,
विंगवालेला तर. हो का?
आजच गेलेलो त्याला, जिथे हे केलेलं ना तिथे गेलेलो त्याला भेटायला.
हम्म. मागच्या वेळेस असं पटकन उडी मारून आले गिफ्ट.
पटकन उडी त्या व्हिडिओ मध्ये होता ना.
मागच्या वेळेस मोबाईल दिला हिला, ते गिफ्ट दिलं ना, तसं पटकन तिथून आला, उडी मारली जवळच.
काट कापू
हो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prachi, happy birthday to you.
आम्ही बनवतो तुला, हे कसं पडून टाकलं.
देऊ पण.
हम्म. आणू का स्पून तुला? पप्पांसाठी मी थोडासा कट करून ठेव.
Happy birthday.
पप्पांच्या हातात दे थोडं.
तुला देतो का?
ठीक आहे,
<laughs> तुला देतो ग.
घे खा.
thank you.
मला आता थोडासा प्रसाद देवाचा.
प्रसाद देवाचा
एवढा नको का बाई? तिकडे नावाला थोडासा त्याचा अर्धा करतो.
थोडासा द्या.
हा पप्पा घ्या.
थोडासाच आहे पप्पा, घ्या ना.
खा थोडं.
हो, हे आणू का डिश?
हं. तू पहिले खाऊन झालाय तुझा म्हणून तरी.
निखिलला पण द्या.
हो दिला ना मम्मी तुला?
हो हो.
Happy birthday.
इकडचं कोणाला?
चलो.
चला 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 चला.
Happy birthday.
करा.
दादा बरोबर बोलला आता.
काय बोलते मम्मी, काय बोलते?
खूप छान आवडलेलं.
मग आईंचा बर्थडे की माझा बर्थडे?
सून नेहमी आवडते म्हणून सासरे आवडले सगळं.
काय पण
काय वाटतंय?
काय नाही, भूक लागली आता.
खा.
आलोय आम्ही घरी, चेंज केलंय आणि आजचा दिवस खूप जास्त बर्थडे असून सुद्धा हेक्टिक गेला असं बोलू शकते, कारण का सकाळपासून ऑफिसचं काम होतं आणि त्याच्यानंतर बऱ्याच सगळ्या गोष्टी केल्या आहेत, ॲडव्हेंचर केलंय. आम्ही आणि बॉलिंग करायला गेलो होतो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. खूप मजा आली, खूप मस्ती केली आम्ही तिघांनी मिळून. तर मस्त म्हणजे ओव्हरऑल तर बर्थडे माझा छान झाला. आणि फॅमिलीसोबत जेव्हा आपण बर्थडे सेलिब्रेट करतो तेव्हा तर अजून छान होतो, कारण काय सगळे असतात, सगळ्यांच्या ब्लेसिंग्स मिळतात. अँड येस, खूप सारे मेसेजेस मला इंस्टाग्रामवरती आले होते, डी एम्स, आणि लोकांनी मेन्शनसुद्धा केलेलं होतं. सो खूप छान छान मेसेजेस होते. मी प्रयत्न केला आहे रात्री बसून सकाळी उठून जेवढे जास्तीत जास्त लोकांना रिप्लाय करता येईल त्याचा. सो सगळ्यांना रिप्लाय केलेला आहे आणि thank you so much, तुमचं एवढं प्रेम मला मिळत आहे. म्हणजे आधी असं असायचं की फ्रेंड्स आणि फॅमिली लोकच विश करायचे, आणि आता एवढे सगळे जे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत, इंस्टाग्राम फॅमिली मेंबर्स आहेत, ते सगळे एवढे सगळे मेसेजेस करतात, एवढे छान छान विशेस देतात, ते ऐकून वाचून खूप जास्त छान वाटतं. अँड तुमचं असंच प्रेम मिळत राहावं आयुष्यभर हीच इच्छा आहे. आणि ह्यापुढे सुद्धा आमचे फॅमिलीसोबत माझे असे खूप सारे बर्थडे सेलिब्रेट व्हावे. सो अजून एक असा इन्सिडेंट जो मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावा, तो म्हणजे जो माझ्यासोबत आज झाला. आणि कधी पण कुठली तर स्पेशल गोष्ट असेल, ही गोष्ट नेहमी होते. सो हे माझं बिलीफ आहे, हे माझं मनातल्या गोष्टी आहेत किंवा काय आहे I don't know, but ही गोष्ट मला तरी असं वाटतं होते. आणि आज माझी मम्मी जेव्हा आलेली तेव्हा माझ्या मम्मीने सुद्धा ही गोष्ट मला सांगितली आणि मग नंतर आमच्या दोघींना सुद्धा ते रिलेट झालं. सो ती म्हणजे जसं बऱ्याच लोकांना माहिती असेल आतापर्यंत तरी की माझे वडील नाही आहे. सो माझे जे पप्पा आहेत ते वारलेले आहेत आणि ते ह्या जगामध्ये नाही आहेत काही कारणामुळे. सो आणि असं होतं की म्हणजे आजपर्यंत जेव्हा सुद्धा ही गोष्ट झाली आहे, म्हणजे कधी पण कुठलं दादाचा बर्थडे असू दे, माझा बर्थडे असू दे किंवा काही पण स्पेशल गोष्ट असू दे, त्यावेळेला असं भास होतो किंवा असं एखादी गोष्ट होऊन जाते की असं वाटतं की त्यांचा सहवास आहे आणि ते आपल्याला ब्लेसिंग्स देऊन गेले आहेत. तर अशीच एक गोष्ट माझ्यासोबत पण घडली. महाराष्ट्रीयन्स लोकांमध्ये जे पण लोक वारतात त्यांच्यासाठी एक घास ठेवतात असं बोलतात. आणि ह्याच्या ह्याच्या आधी आतापर्यंत जेव्हा पण असं झालंय की जेव्हा जेव्हा आम्ही एक घासाचा तुकडा ठेवलाय म्हणजे जेव्हा जेवण ठेवलंय तेव्हा तेव्हा जो कावळा येऊन शिवतो तो प्रत्येक वेळेला डोम कावळा आलेला आहे.
सो आम्ही असं मानतो की आमचे पप्पा डोमकावळ्याच्या रूपाने येतात आणि आम्हाला ब्लेसिंग्स देऊन जातात. आणि लिटरली आजपर्यंत मी कधीच माझ्या घराच्या बाहेर असं डोमकावळा वगैरे बसलेला आणि ओरडताना बघितला. ब- आज माझा बर्थडे होता आणि मी दुपारी काम करत बसलेली डायनिंग टेबलवरती, खिडक्या ओपन होत्या आणि गॅलरीमध्ये एक कावळा आला, डोमकावळा, आणि तो ओरडत होता. आणि संध्याकाळी मला भेटल्यानंतर मम्मीनी सुद्धा मला हीच गोष्ट सांगितली की आज मम्मी सकाळी किचनमध्ये काम करत होती पनवेलला आणि तिकडे सुद्धा डोमकावळा आलेला सकाळच्या टायमिंगमध्ये आणि खूप ओरडत होता म्हणून. सो माझा आणि मम्मीला एकदम कनेक्ट झाली ती गोष्ट की पप्पा तर आले नसतील ना म्हणून आशीर्वाद द्यायला. सो ही एक गोष्ट ना, म्हणजे किती पण माणूस आपल्यापासून दूर गेला, त्यांची मुलं आहेत म्हणून तो कुठल्या ना कुठल्या रूपाने तरी परत येतो आणि ती गोष्ट लिटरली फील होते. म्हणजे माझ्या आयुष्यात ती कमी बऱ्याच लोकांनी भरून काढलेली आहे, पण ती एक जागा आहे ती कोणीच घेऊ शकणार नाही, कधीच घेऊ शकणार नाही. आणि जेव्हा जेव्हा असं कुठला तरी मोठा इव्हेंट असतो किंवा कुठली तरी मोठं गोष्ट घडणार असते, आता त्यांचीच मुलगी आहे म्हटल्यावरती ते येऊन त्यांनी आशीर्वाद दिलाय. सो इतकं छान वाटलं, इतकं बरं वाटलं. म्हणजे रोजच्या आयुष्यात आपण एवढे बिझी असतो की ह्या गोष्टी लक्षात राहत नाहीत किंवा आपण त्या गोष्टी आठवण करून बोलत नाही किंवा नाही एवढ्या गोष्टी विचारात येत. पण कधी कधी जेव्हा असे स्पेशल मुमेंट्स असतात तेव्हा ती आठवण येऊन जाते. याच्या आधी मी कधी रडले नाही अशी आणि याविषयी कधी बोलले सुद्धा नाहीये, कारण काय मी युजली या गोष्टीविषयी बोलत नाही, कारण की त्रास होतो. आणि जी फिलिंग आहे की आपले वडील नसल्याची किंवा हे ती ज्यांचं नाही आहे तेच लोक समजू शकतात. बट मी खूप ग्रेटफुल आहे, मला खूप छान फॅमिली मिळाली आहे. माझी जी फॅमिली होती आणि जी आता नवीन झाली आहे ती सुद्धा खूप चांगली आहे. बट पप्पांनी येऊन आशीर्वाद दिला आहे असं माझं बिलीफ आहे आणि कोणी काही बोललं तरी मी ते मानते. आणि मला असं वाटतं की त्यांचा जीव अजून पण आहे माझ्यामध्ये आणि जेव्हा आधी होते तेव्हा सुद्धा खूप होता माझ्यामध्ये. सो कायम ते माझ्यासोबत राहतील आणि असेच मला आशीर्वाद देत राहतील. सो मी तुम्हाला सगळ्यांना हेच सांगेल की तुमचे जर कोणी लव्ह वन्स तुम्हाला सोडून गेले असतील तरी कुठे ना कुठे ते तुमच्यासोबत आहेत, कुठे ना कुठे ते तुम्हाला बघतायत, तुम्हाला आशीर्वाद देतायत. सो ती गोष्ट कधीच विसरू नका. आणि लाईफ गोज ऑन, जसं सगळेच म्हणतात, लाईफ कोणामुळे थांबत नाही, सगळ्यांचीच लाईफ चालत राहते.
पण ती एक आठवण असं जसं मला फील झालं म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे. तर नाही आवडणार की मी बर्थडेच्या दिवशी रडलेली, सो मी नाही रडणार आहे. त्यांना पण असंच पाहिजे नसेल की लहानपणापासून त्यांनी मला खूप खुश ठेवलं आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा मी खूप खुशच राहणार. कोणी लव्ह वन्स तुम्हाला सोडून गेलाय तर तुम्हाला पण असं कधी एक्सपिरियन्स होतो का नाही, I am sure प्रत्येकाची एखादी बिलीफ असते आणि ती असेल तुमची सुद्धा. सो जर तुम्ही माझ्यासोबत शेअर केली तर मला नक्की आवडेल. तर अशा प्रकारे आजचा vlog मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये. Till then bye, good night and keep smiling.